चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
प्रधानजी.
बोला महाराज.
अहो मुजरा कोण तुमचा बाप करणार का?
मला मुजरा येत नाही महाराज.
अहो जसा येईल तसा मुजरा करा. अरे अहो हा मुजरा नाही, हा मुजरा हा.
मग
बर बर बर, तुझी बायको आता आबाजीत जाते का कामाला?
ए कामाला म्हण की बाय.
मग मी हा ड्युटीला जाते ना. संक्रांत आली जवळ.
हो मग
मग काय व्यवसाय बिवसाय जाणार आहे का नाही?
हा ना, मला जायची इच्छा होती पण ते लग्न झाल्यावर जातात ना.
आता मग एक काम करायचं का, संक्रांतीला अजून 6-7 दिवस टाइम आहे.
हा हा
आपण काय करू, 2 दिवसात लग्न करू, म्हणजे व्यवसाय जाशील तू.
हा चालेल ना, लग्न करू.
हा चालेल ना, असं हाणायला पाहिजे धरून चांगलं. आता तुझ्या संक्रांतीला जाण्यासाठी लग्न करते का लगेच?
प्रधानजी प्रधानजी विषयांतर करू नका. मी तुम्हाला काय म्हटलं की मला काहीतरी गोडधोड खावासं वाटलं आहे.
नक्की काय गोड जोड खाऊशी वाटते या?
मला गुलाब जांबू खावासा वाटला आहे.
नाही नाही महाराज, गुलाबजामू काय मिळायचा नाही. तुम्ही आबांचा बांबू खाता का?
खरंच ना, घरात जर का पाहिजे असेल ना तर खरं घरपण येतं. माझ्या घरात बघ ना, तू आल्यापासून कसं घरपण आले.
काय करताय?
नाही अगं तुला सांगतोय ग.
पण आबा काही एक मला तुमचं आवडलं बरं का, लग्न केलं सदानी पण ती बायको ठेवून गेली तुम्ही कामाला.
काय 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 हा ए, कामाला बोल ना अगोदर राव. तुझ्याकडे फोन नाहीये?
नाहीये.
हे त्याच्या आईला सका. अरे मी असणार तुझ्याकडे फोन नाही म्हणजे आपल्या ते विचाराला पटत नाही.
अहो आबा, मला फोनची गरजच पडत नाही.
का रे बाबा?
सोन्यासारखा नवरा आहे मला, तुमच्या इथं काम करायला येते, मला कशाला लागतोय फोन?
नाही आहे सोन्या, अगदी बरोबर आहे. आता हे झालं त्याचं, पण तू आबांचं जरा बघ की. हा नाही, आता आम्ही एवढं विचारणारी माणसं आहोत तुला. हा तुला प्रत्येकाला विचारतो का नाही, तुला हे नाही का, तुला ते नाही का, रेशनी नाही का भरून देत तुला, आहे का नाही?
बरोबर आहे.
तसं फोनही पाहिजे. हा, एक काम करू आपण, आता दुकानात जाऊ आणि तुला आयफोन घेऊन देतो.
बंग बाकी आबांचं काय चाललंय?
आबांचं काय नाही, चालू आहे चांगलं.
मग ती पांडबा देवा भेटली होती का नाही?
अहो तुमचं काय, मी एवढं भेटायला आली तुम्हाला, तुमचं सारखं आबांचं काय चाललंय, पांडवा देवांचं काय चाललंय, मी एवढं नटून थटून येते, एवढं आवरून येते, माझ्याबद्दल काही बोलतच नाही जास्त.
अरे हो हो हो, राग तर नाकाच्या शेंड्यावर येत.
गप बसा, मी विचारलं ना तुम्हाला एवढं, माझं माझं बघा किती आवरून आली आहे, मी किती छान दिसतीये, ते काहीच नाही.
अगं अगं आता ठीक आहे, माणूस भेटला भेटल्या बाबा काय बोलायचं म्हणून विचारलं आपलं, तो एवढं नाकाच्या शेंड्यावरती राग.
अगं सगळं व्यवस्थित भरले बायको.
दिसल ना ते आता मला व्यवस्थित भरलंय ना तुम्ही?
हा
हा शर्ट तुमचा कशाला टाकलाय माझ्या बॅगेत?
माझं शर्ट चुकून आला असेल बायको एखादा, राहू दे ना.
चुकून आला असन. घ्या हा दुसरा शर्ट. तुम्ही सगळंच तुमचे शर्ट टाकलेत माझ्या बॅगेत.
अगं हे बी चुकून आला असेल बायको माझं शर्ट.
काय या माणसाला करावं देवा, आता तो कहरच केला या बाबानं.
हे कुठं टाकलं? काय झालं
अहो हे काय आहे? <laughs> हसू नका.
बोल.
अंडरपॅन्ट टाकली तुमची तुम्ही.
अगं तेच मी म्हणतोय.
हे घालून मी तिकडे जाणार आहे का?
Chaukdi, Chandal Chaukdi.